शरण्याच्या बड्डेचे फोटो पोस्ट केल्यानंतर खूप सगळ्या मेसेज आणि कमेंट आले की तिच्या हाताला काय झालंय, तर ब्रोंकायटिस इन्फेक्शन आणि निमोनियामुळे शरण्याला सलाईन लावलेलं. तिच्या हेल्थ कंडिशन, हॉस्पिटल, मेडिकल या सर्वांमुळे तिचा बड्डे सेलिब्रेट न करण्याचा मी डिसिजन घेतला. पण बाळ डॉक्टरलाच म्हणायला लागलं की मला सोडा, माझा बड्डे करायचा आहे. मग काय, तिला खुश करण्यासाठी मी छोटंसं पैंजण तिला तिच्याच चॉईसनं गिफ्ट केलं. पण बाळ एवढ्यात खुश नव्हतं. मम्मा माझा बड्डे सेलिब्रेट कर, खूप मोठा सेलिब्रेट कर, सगळ्यांना बोलव म्हणून हट्ट करायला लागलं. तिला खुश करण्यासाठी आम्ही दोघी मायलेकींनी अजूनदा सेम सेम ड्रेस घेतले आणि मग तिच्यासाठी सरप्राईज म्हणून मी एक छोटीशी बड्डे पार्टी सेलिब्रेट करण्याचा डिसिजन घेतला. हार्डली 1 ते 2 तास आधी मी सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलं. जे जे जवळचे लोक आहेत 35-40 जणांना आमंत्रण दिलं. दिवाळीचा सीझन आणि त्यात बऱ्यापैकी लोक जॉब आणि सेल्सवाले, यात तरीसुद्धा कुठलंही कारण न देता सर्व लोक शरूच्या बड्डेसाठी हजर राहिले आणि आपण काय कमवल्याचा अनुभव पुन्हा एकदा आला. त्यानंतर आम्ही एक बड्डे पार्टीनंतर छोटासा डिनर पार्टी केली, डिनर प्लॅन ऑर्गनाईज केलेला. एवढे सगळे गिफ्ट शरूसाठी आलेले, त्याच्यामध्ये तर ती एवढी एक्सायटेड होती आणि खुश होती.
तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता बड्डेमध्ये तो काहीसा वेगळाच होता. पूर्ण अशी रिकव्हरी तिची दिसून येत होती आणि मलाही समाधान वाटलं.
बड्डेनंतर 2च दिवसांनी तिच्या हाताचं हे पूर्ण सलाईन जे आहे ते आम्ही काढणार होतो, कारण जो कोर्स होता तो कंप्लीट झाला. आणि बाकी शरण्या कशी आहे म्हणून तुमचे खूप सगळे मेसेजेस आहेत, तर ती आता पूर्ण बरी आहे, रिकवर आहे. तिच्या हाताचं सलाईन काढलेलं आहे. आणि अजून एक तुम्हाला मी नक्की सांगेल की जेव्हाही कधी तुमचे बाळ आजारी पडेल तर एका डॉक्टर थ्रू हे न करता पूर्ण जे काही म्हणतो आपण ट्रीटमेंट, तर सेकंड थर्ड ओपिनियन घेऊन ट्रीटमेंट चालू करा. कारण यावेळेस आम्ही 1 ते 1.5 लाखांना फसता फसता वाचलेलो आहोत. ते कसं हे पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल. पण 2 ते 3 आणि त्याचबरोबर जवळच्या डॉक्टरांकडून ओपिनियन घेऊनच ट्रीटमेंट पुढे कंटिन्यू करा.
बाकी स्वामींच्या कृपेने शरण्या आता एकदम बरी आहे, काळजी नसावी.